अकोला जिल्ह्यातील अकोट, बाळापूर, तेल्हारा या तिन्ही तालुक्यामध्ये अ, तीन दिवसापासून दमदार पाऊस येतोय आणि परवा रात्री मु- जो मुसळधार पाऊस झाला त्या पावसामुळे काल दुपारी पनो अ, अकोट तालुक्यातील पनोरी गावातील अ, पठार नदी, या पठार नदीतील जो पूल होता, अ, कच्चा पूल, तो वाहून गेला आणि हा कच्चा पूल वाहून गेल्यामुळे अ, गावातील संपर्क सध्या तुटलेला आहे.
अकोला जिल्ह्यातील अकोट तालुक्यातील पठार नदीवरील पर्यायी रस्ता हा पाण्यात गेला आहे. आज सलग दुसरा दिवस असूनही पाण्याची पातळी वाढत असल्याने नागरिकांना या महामार्गावरून ये जा करण्यासाठी कठीण. पठार नदीवरील पर्यायी रस्ता वाहून गेल्याने पनोरी गावाचा तालुक्याशी संपर्क तुटलाय. गावातून आपल्या शेतीसाठी आणि दैनंदिन कामासाठी जाणाऱ्या नागरिकांना जीव धोक्यात टाकून लोखंडी रॉडवरून जीवघेणे कसरत करून ये जा करावं लागत आहे.
गेल्या अनेक वर्षापासून या गावातील हा पूल बांधण्यात येत आहे, मात्र संत गतीने काम होत असल्यामुळे पूल अजूनही अपूर्ण आहे. हा पूल लवकरात लवकर बांधण्यात यावा अशी मागणी गावकऱ्यांकडून जोर धरत आहे. अकोल्याहून प्रियंका जाधव, न्यूज स्टेट महाराष्ट्र.